Hello everyone, welcome back. Sakshi Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्याला एक पौष्टिक चटणी बघायची आहे. आता हळूहळू थंडी चालू होते, तर थंडी चालू होत असताना आपण वेगवेगळे पदार्थ आपल्या खाण्याची खूप इच्छा होते. तर आपल्याला एक असा पदार्थ जो करायचा आहे, म्हणजे चटण्यांचे आपण वेगवेगळे प्रकार पाहतो, तर आपल्याला त्यापैकीच एक चटणी बनवायची आहे. पण ती चटणी पौष्टिक अशी चटणी आपल्याला तयार करायची आहे, जी आपण स्टोरेज करू शकतो. महिने 2 महिन्यासाठी आपण तुम्ही स्टोरेज करू शकता. आणि जेव्हा तुम्हाला हवी आहे जेवणाबरोबर तोंडी लावण्यासाठी किंवा असंच भाकरीबरोबर तुम्हाला खायची असेल तर तुम्ही ती खाऊ शकता. तर आपल्याला पौष्टिक अशी जी चटणी बनवायची आहे तर ती बनवायची आपल्याला जवसाची चटणी. जवस आणि तिळाची चटणी आपल्याला बनवायची आहे. कोण जवस बोलतं, कोण अळशी बोलतं, त्याला वेगवेगळी अशी नावं आहेत. तर तुमच्याकडे काय बोलतात हे मला माहीत नाही, पण आमच्याकडे जवस बोलतात, काही जण अळशी बोलतात. त्यामुळे तुमच्याकडे याला काय बोलतात याचं नाव मला कमेंटमध्ये जरूर कळवा. तर आपल्याला आपल्या रेसिपीकडे वळण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहता येतील, त्यांची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती येऊन जातील. तर चला आता आपण वळूया आपल्या रेसिपीकडे. झटपट होणारी ही रेसिपी आहे आणि झटपट एक 5 ते 10 मिनिटात आपली ही चटणी रेडी होते. तर मी कढई ठेवलेली आहे गॅसवरती. मीडियम गॅसवरती आपल्याला हे साहित्य भाजून घ्यायचं आहे. तर मी ते जवळजवळ 200 ग्रॅम एवढी जवस म्हणजे अळशी ही घेतलेली आहे आणि आपल्याला हे मीडियम गॅसवरती आपल्याला फ्राय करून घ्यायचं, म्हणजे रोस्ट करून घ्यायची आपल्याला. आणि ही रोस्ट तेवढ्यापर्यंतच आपल्याला करायची आहे जोपर्यंत ही तडतडत नाही. ही अळशी भाजायला आली का ती तडतडायला सुरुवात करते, म्हणजे आपली जवस किंवा जी अळशी आहे ती आपली भाजली आहे असं आपण समजून जायचं आणि काढून घ्यायचं, कारण हे जास्त भाजू नये, नाहीतर मग त्याला कडवटपणा येतो. तर अशा प्रकारे आपल्याला भाजून घ्यायचं आहे लो मिडियमवरतीच, कारण मोठ्या गॅसवरती हे केलं तर ते आतून व्यवस्थित भाजली जाणार नाही, म्हणून आपल्याला लो मिडियमवरतीच व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. ही पौष्टिक ह्यासाठी आहे कारण याच्यामध्ये आपल्याला भरपूर प्रमाणात विटॅमिन्स, कॅल्शियम्स वगैरे भरपूर प्रमाणात आपल्याला मिळतात. परत जर तुमची सांधेदुखी असेल किंवा तुम्हाला वात असेल तर त्यासाठी ही खूप उपयुक्त असं चटणी आहे. तुमचे जर केस गळत असतील तर तेही त्याच्यासाठीही तुम्हाला ही चटणी खूप उपयुक्त अशी आहे. भरपूर असे प्रोटीन्स आणि पौष्टिकनी भरलेली ही चटणी आहे, त्यामुळे जरूर ह्या थंडीच्या दिवसातनं तुम्ही घरच्या घरी ही चटणी करून पहा आणि जेणेकरून तुम्हाला जेवणाबरोबर तोंडी लावण्यासाठी ही चटणी तुम्ही घेऊ शकता. आणि ही चटणी तुम्ही हे बनवल्यानंतर तुमची आरामात ही विदाऊट फ्रीज 2 ते 3 महिने चांगली स्टोरेज राहते चटणी ही, जर तुम्ही जास्त प्रमाणात बनवून ठेवली तरी. आणि पटकन असं टाईम पण लागणारा नाही आहे आणि पटकन अशी रेडी होणारी ही रेसिपी आहे. त्यामुळे आपल्याला ह्या चटण्यांचे जे प्रकार आहेत हे वेगवेगळ्या पौष्टिकतेने भरलेले आहेत. त्यामुळे प्रत्येक वेळेला आपण वेगवेगळ्या चटण्या ह्या जेवणाबरोबर आपण बनवतच असतो. त्यासाठी आपल्याला या सगळ्या चटण्या करून घरच्या घरी घेणं गरजेचं आहे. बाहेरून विकत आणण्यापेक्षा घरच्या घरी विकत करून घेणं हे आपल्याला खूप स्वस्त आणि मस्त असं आपल्याला चटण्या तयार होतात. तर आता ऑलरेडी माझं हे भाजत आलेलं आहे आणि आवाज पण येतो आहे तडतडल्याचा. तर आता आपण तीळ भाजूया. तीळ भाजायला काय एवढा जास्त टाईम लागत नाही. मी जवळजवळ इथे एक 100 ग्राम तीळ घेतलेले आहेत. तीळ ह्यासाठी घेते, नुसती जवसाची चटणी काहींना आवडत नाही खायला आणि तीळ ही आपल्याला पौष्टिक आहेत. तीळ हे आपल्याला आपल्या हाडांना मजबूत करतात, आपल्या पचनक्रिया आपली सुधारते यामुळे. त्यामुळे तीळ ही खूप आपल्यासाठी खूप पौष्टिकतेने भरलेले आहेत. तीळ भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, एक 2 ते 3 मिनटं भाजून तयार होतात. तर ऑलमोस्ट आपले आता तीळही भाजून आपले आलेले आहेत आणि आपण आता ते काढून घेऊया. मस्त असं कलर आलेला आहे. तीळ भाजायला आले का ते पण तडतडतात, जसं जवस आपली तडतडते तसे तीळही भाजत आले का आपले तडतडायला सुरुवात करते. तर आता ऑलमोस्ट माझे तीळ भाजून आलेले आपण आता काढून घेऊया आणि दुसरं साहित्य आपण भाजायला घेऊया. तर पौष्टिकतेने भरलेली अशी आपली ही चटणी आहे आणि आपल्याला ती तयार करायची आहे घरच्या घरी, जेणेकरून बाहेरची विकत घेण्यापेक्षा आपल्याला घरच्या घरी ही बनवून स्वस्तामध्ये पडते आणि पौष्टिकतेचा पण आपल्याला त्याचा अनुभव येतो. आता ह्याला चांगली अजून थोडीशी चव येण्यासाठी मी थोडंसं इथे 1 चमचा जिरे घेत आहे. ते पण आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे नॉर्मली, जास्त करपवायचं नाही, ना तर कडवटपणा येतो, त्यामुळे थोडंसं नॉर्मल भाजून घ्यायचं आहे. आणि आपल्याला हे ते एक 10 एक लसणच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत, जेणेकरून त्याला त्या चटणीला आपल्याला चविष्ट बनवण्यात मदत होते आणि चटणी खाण्याला खूप सुंदर अशी चटणी आपली तयार होते. तर आता इथे लसूण पण आपल्याला नॉर्मली एक ब्राऊन होईपर्यंत थोडीशी भाजून घ्यायची आहे. लसूण भाजून का घ्यायची आहे, कारण लसणामध्ये ओलावापणा असतो आणि मग चटणी आपली ती खराब होऊ नये यासाठी ती लाँग टाईम आपल्याला सेफ राहावी आणि लाँग टाईम टिकावी म्हणून आपण ती लसूण थोडीशी आपल्याला भाजून घ्यायची आहे. नाहीतर तुम्हाला जर नॉर्मलीच थोडीशी बनवायची असेल तर तुम्ही न भाजता टाकलीत तरी काही हरकत नाही. तर आपलं ऑलमोस्ट सर्व आपलं भाजून झालेलं आहे आणि आता आपण हे मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेऊया बारीक असं. तर आपली ऑलमोस्ट आपली चटणी तयार झालेली आहे.
तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, ही चटणीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि तुम्ही जर घरी करून पाहिलात तर तुमची चटणी ही कशी झाली हे कमेंटमध्ये मला जरूर कळवा आणि हा व्हिडिओ, ह्या रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हेही मला जरूर कमेंटमध्ये कळवा. पौष्टिक अशी चटणी आपली तयार होते आणि तयार झालेली आहे. तर ह्यासाठी मला कमेंटमध्ये जरूर कळवा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि सबस्क्राईब जर केलं नसेल तर जरूर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर तुमच्या मित्रपरिवारांनाही शेअर करा, जेणेकरून तेही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करतील, लाईक करतील, शेअर करतील. आणि तुम्हीही मला सपोर्ट केलात त्यासाठी खूप खूप धन्यवाद आणि शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहता त्यासाठी तुमचे खूप खूप आभार. आता थोडासा तिखटपणा येण्यासाठी मी याच्यामध्ये एक 3 चमचे मालवणी मसाला टाकला आहे, 1 चमचा काळा मसाला टाकला आहे, थोडंसं आपल्याला धणे पावडर टाकलं आहे आणि चिमूटभर हिंग टाकलं आहे आणि चवीनुसार मीठ टाकलं आहे. आणि आता आपल्याला ही चटणी ग्राइंड करून घ्यायची आहे, बारीक अशी आपल्याला ग्राइंड करून घ्यायची आहे. तुम्हाला जर जाडसर आवडत असेल तर तुम्ही जाडसर ग्राइंड करून घेऊ शकता. मी बारीक अशी ग्राइंड करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपली जवसाची म्हणजे अळशीची चटणी आपली तयार आहे. पौष्टिकतेने भरलेली अशी चटणी आहे. तुम्हाला जर नुसतीच जेवणाबरोबर घ्यायचं तर तुम्ही घेऊ शकता किंवा काही जण ह्याच्यामध्ये कच्चं तेल टाकूनही ही चटणी सर्व करतात, तीही खूप छान अशी सुंदर टेस्ट येते तेल टाकून चटणी खाल्ल्याने आणि पौष्टिकतेने भरलेले आहे, त्यामुळे आपल्या शरीराला खूप असे प्रोटीन्स आपल्याला मिळतात. तर जरूर जरूर ह्या थंडीमध्ये तुम्ही ही चटणी करून पहा आणि ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये मला जरूर कळवा. तर हा व्हिडिओ खरोखर शेवटपर्यंत पाहिलात तर त्यासाठी खूप खूप धन्यवाद. तर अशाच आपल्या साध्या सोप्या रेसिपींसाठी Sakshi Kitchen ला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये जरूर कळवा की तुम्ही कोणत्या सिटीतून हा व्हिडिओ पाहताय आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतोय. मस्त असा कलर आपल्या चटणीला आलेला आहे, छान असा सुंदर असा. हे तुम्ही हवाबंद डब्यामध्ये तुम्ही पॅकिंग करून स्टोरेज करून ठेवू शकता. मस्त अशी चटणी आपली तयार झालेली आहे. हेल्दी आणि पौष्टिकतेने भरलेली जवसाची चटणी. Thank you for watching. खूप खूप धन्यवाद.